झाली का नाही तुझी? हसतो नुसतं.
आमच्या आजीकडे जाऊ चहा प्यायला.
आबी यांची आजी राहते इथं, तिकडे जाणार आहे.
तर welcome to my new blog आणि सर्वांचं आपल्या ब्लॉग पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये सहर्ष असं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असणार आहे आपला भीम जयंतीवरती. आता तुम्हाला तर माहिती आहे 14 एप्रिल झालं, 14 एप्रिल चालू आहे आणि त्या 14 एप्रिलमध्ये आज आपल्या साऊंडला काम आहे, म्हणजे वैयक्तिक आपल्या साऊंडला काम आहे, म्हणजे माझ्या साऊंडला काम आहे आणि ते काम आहे आपल्याला विमाननगरला, म्हणजे पुण्यामध्ये. आणि त्यासाठी निघालो आहे आपण. हे बघा पाठीमागच्या साईडला मटेरियल भरलेले गाडीत आणि आता वाजलेत रात्रीच्या 1 वाजली आहे आणि आपण निघतोय पुण्यासाठी. आणि जर चॅनलवर नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलरेडी सबस्क्राईब असाल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि आपले ब्लॉग बघत राहा, तुमच्या भावाला असं सपोर्ट करत राहा. आणि चला तर निघूया आपण भीम जयंतीसाठी. आणि आपली गाडी आहे बघा अशी आणि आम्ही चाललोय चौघजण, म्हणजे बाकीचे पाठीमागून येणार आहेत. आता आम्ही गाडीत चाललोय चौघजण. हे बघा 4 बेस 3 टॉप लोड केले आहेत फुल. इकडं आबी आहे, इकडं वंश आहे, इकडं आमचा भैया आहे.
अरे पोरं बांधलाय संजय.
डिझेल इथूनच लोड करतात, तर कुठं थांबायलाच नाही पाहिजे, नॉनस्टॉप निघायचं. आणि हा आपला म्हणजे आपल्या चॅनलवरती या म्हणजे आपल्या साऊंडचा म्हणजे PK साऊंडचा पहिला ब्लॉग आहे, त्याच्यामुळे खूप इंटरेस्टिंग होणार आहे. कारण आपण स्वतः दरवेळेस आपण की असे जिकडे साऊंड आहे तिकडे जातो आणि व्हिडिओ शूट करतो, ब्लॉग करतो. आणि हा ब्लॉग आपला वैयक्तिक आपल्या साऊंडवरती असल्यामुळे खूप इंटरेस्टिंग होणार आहे. लास्टपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. चला तर आता निघतोय आम्ही आणि पाठीमागच्या साईडला आपली गाडी आहे, गाडीमध्ये मटेरियल आहे बाकीचं, बाकीचं इकडे समोर पाठीमागं पिकअपमध्ये आहे. रात्रीचे वाजले 1 आणि आम्ही निघतोय पुण्यासाठी. चला तर मग भेटूया नक्की लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, खूप छान होणार आहे. रात्रीचे आता वाजले 3:30. तर आम्ही लोणीच्या टोल नाक्यापाशी आहे. पाठीमागे बघा वाटतो ना साऊंड झाला बस.
असं झोपायला लागतंय रात्रीचं, लय अवघड आहे साऊंड धंदा. ए नीट बस.
भाऊ लॉक काढतोय का?
हे नाही, जाऊ दे, जावा तुम्ही लहान लहान पोरं.
तर गाईज पोचलं आता इकडे आणि पोचल्याबरोबर ते आता म्हणजे आमच्या जे मंडळाचे कार्यकर्ते ते आता करतात ते तयारी म्हणजे सेटअपची. तोपर्यंत आम्ही पुढच्या सेटअपकडे बघून येतो. पुढे एक साऊंड आहे जोगदंड म्हणून आहे, पाठीमागे MM अकॉस्टिक आहे. आता समोर जातोय, समोरचं दाखवतो तुम्हाला. आणि आज आपला व्हिडिओ आपल्याच साऊंडचा येणार आहे, दुसऱ्या साऊंडचा येणार नाही. चला तर बघूया.
ए रमते इकडे धर मला बॉस. ओ बॉस, धरा ना मला.
वंश, हे आमचे मित्र मंडळाचे अध्यक्ष DK ग्रुपचे. DK group ना कुठला ग्रुप? साम्राज्य. साम्राज्य ग्रुपचे अध्यक्ष आहेत. कसं वाटलं? चांगलं वाटलं तुमचं सेटअप. त्यांना भेटून पण चांगलं वाटलं. मला असा सेटअप लावून बसलोय आता आम्ही. इकडे बघा, असा सेटअप झाकून ठेवलाय. ए अभि यार, काय झालंय? गावा झालाय. तर विषय असा आहे, आता सेटअप जोडलाय आम्ही. आता वाजले 6:30. आल्या बा, आम्ही पोहोचलो इथं 4:30ला. एक 2 तासात सेटअप जोडून झालाय.
पटलाड.
आणि आत्ता जाणार आहे आम्ही, थोडंसं झोपणार आहे. 10-10:30 वाजता टेस्टिंग, मग तिथून पुढं साऊंड बंद, डायरेक्ट 5 वाजता साऊंड चालू. वंश, झोप झाली का नाही तुझी? हसतो नुसतं.
आमच्या आजीकडे जाऊ चहा प्यायला.
आबी यांची आजी राहते इथं, तिकडे जाणार आहे. तर गाईज आत्ता आम्ही गेलो होतो रूमवर, त्यांनी एक रूम दिलेली, तिकडे जाऊन आराम केला. म्हणजे रात 6 वाजता सेटअप लावला आणि आता फ्रेश होऊन चाललोय सेटअपकडे. तर हा आपला भाऊ भेटलाय. काय नाव आहे भाऊ तुझं?
माझं नाव सार्थक.
सार्थक आहे. हा प्लेईंग करतो म्हणतोय, त्याला वाजवायचंय. आपण देऊया त्याला नंतर साऊंड वाजवायला. वाजवणार ना भाऊ?
हो भाऊ.
सबस्क्राईब पण करतो आपल्या चॅनलला.
मी माझे इन्स्टा ID डिस्क्रिप्शनमध्ये देतो, DJSG Pune.
तर इन्स्टा IDवर त्याला फॉलो करा, तो तिकडे जास्त ॲक्टिव्ह असतो. चला आपण जाऊया सेटअपकडे, तिथं जाऊन बघूया काय प्रोसेस चालली आहे. तुम्हाला तिथला डेमो दावतो.
हा.
प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे. Everybody loves Sai, Sai loves everybody. Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Sai Ram Sai Ram Sai Ram Sai Ram Shirdi वाले साई. प्यार करे सब साई से, साई सबसे प्यार करे. Sai Ram Sai Ram Sai.
शंभर रोहन भावे.
दिलवान भारी गुणवान, त्या पती कृष्ण धनवान. दिलवान भारी गुणवान, त्या पती कृष्ण धनवान. अटबीला सोन्याला तो संसार भीमा मान, अटबीला सोन्याला तो संसार भीमा मान. दिलवान भारी गुणवान, त्या पती कृष्ण धनवान.
माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी.
गाडी लावून द्या. भावांनो, ब्लॉगचा विषय हा झाला की आता जिथं समोर आहे चार साऊंड, समोर आमच्या समोर आहे MM अकॉस्टिक, पलीकडल्या साईडला जे जोगदंड साऊंड आहे त्या पलीकडे लॉर्डलीची सिरीज आहे. आता पावसाने असा राडा केला बघा, पाठीमागच्या साईडला बघू शकता तुम्ही. पाऊस जर मोकळा झाला तर लगेच सेटअप चालू होणार आहे. तुम्हाला दाखवतो पुढची साईड कशी करतो बघा. असं पावसाने सगळा राडा करून टाकला. इथं पुढं लॉर्डलीचा सेटअप आहे बघा आपलं साऊंड.
होय. 1 2 1 2 3, let's go. होय. शशी अण्णा डिंगरे यांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. होय. अरे 1 2 याला म्हणतात. अरे पीके साऊंड आहे. अरे तो पण बिगवल वाला आहे. अरे SM कंपनीचं हार्दिक स्वागत आहे.
बबलू भाऊ वांजळ यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आणि याला म्हणतात.
अशी गँग आहे बघा आमची.
पीके साऊंडची गँग झालेली आहे इथे तयार.
साऊंड आता बंद झालेला आहे. हे आमचे कार्यकर्ते मंडळाचे. हे सगळ्यांनी इकडे बघा. हो शेठ.
तर नमस्कार मित्रांनो, या प्रकारे सगळा कार्यक्रम संपलेला आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन आलेला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, लव्ह you.
Yamraj group Lad.
मुता आणि झोपा, मुता आणि झोपा.
ब्लॉगची सगळी.